सध्या वारीच्या वाटीवर लाखो वारकरी हे आपले पंढरपूरची वाट जवळ करत आहेत, पंढरपूर जवळ करत आहेत. अशातच आपल्याला एक वारकरी भाविक भेटलेले आहेत. यांची दृष्टी कमी आहे, म्हणजे 90% दृष्टी यांची गेलेली आहे आणि त्यांना थोडंफार दिसतं. तर त्यांचा प्रवास कसा चालतो या पण त्यांच्याशी संवाद साधूया. माऊली, आपलं नाव काय?
अरुण किसन मुंडे.
तालुका, जिल्हा?
तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
गाव?
चाकोली.
बर, किती वर्षापासून येता वारीला?
10 वर्षापासून.
मग डोळ्यांनी आपल्याला कमी आहे का दृष्टी थोडी?
हो.
कसं काय झालं का पहिले लहानपणापासून?
लहानपणापासूनच होईल.
लहानपणापासून.
हां, सातवर्ग आहे.
शाळा वगैरे काय? हां,
सातवर्ग, सातवर्ग.
सातवे वर्ग शिकले. मग कसं दिसायचं का कसं?
थोडं थोडं दिसायचं, जलमतच आहे. हा रक्तवाहिनीच्या नसा कमजोरी येतात.
हां, मग आता हे भजनाचा नाद वगैरे कधीपासून लागला?
हां, 20व्या वर्षापासून आहे.
20व्या वर्षापासून. आता सोबत कोण आहे तुमच्या?
सोबत माणसं आहेत, पण ते गेले. मी गाडीने चालतो ना.
हां, गाडीने चालता. मग आता सध्या कुठे आहेत तुम्ही, तुम्हाला माहिती आहे का?
हो, आता तळावर जायचं.
पालखी तळावर, तिथं माणसं येतात.
हो. हो.
बर, गावात भजन वगैरे कसं करता का नाही?
हो ना, करतो ना.
काकडा, हरिपाठ?
काकडा नाही येत, हरिपाठ येतोय.
हां हां
ज्ञानेश्वराचा पूर्ण हरिपाठ येतोय, भजन येतंय, 2-4 अभंग, 2-4 गवळणी, हे सर्व करतो.
हां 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 हां
टाळ वाजवतो, पखवाज नाही वाजवत.
हां. मग तुम्हाला एखादा जोडीदार असेल ना असं धरून चालायला कुठं जायला?
हो, राहतात ना, राहतात ना.
हां, असा जर रस्ता क्रॉस करायचं म्हणलं तर तुम्हाला एकट्याला?
नाही ना, मग मी एकटा करतच नाही ना, सोबती घेतो ना, कोणी जर नसलं.
हां, कोणी वाटेवर वारकरी तुम्हाला सोडतात का?
हो, सोडतात, सगळी सोय घेतात.
हां, घरी कोण कोण असतं?
घरी फॅमिली आहे, लेकरं येतं, आई आहे.
हां, मग या डोळ्यामुळं शेतामध्ये कामाला जमतंय का नाही?
नाही,
नाही होत काम.
कामच नाही करत.
आता आज 11वा दिवस आहे, बरडला मुक्काम आहे पालखीचा.
बर, हो,
कसा झाला सोहळा 11 दिवस?
एकदम
हां
काहीच कमी नाही भगवंतीच्या कृपेनं, नंबर 1 मध्ये लगे आनंदी आनंद आहे.
हां, बर.
पाणी नाही, पाऊस नाही, घाण नाही, काय नाही, काय नाही.
घरचे म्हणत असतील ना दिसत नाही, कशाला जाता वारीला?
नाही नाही, जा म्हणत ते काय घोर नाही. मी दरसाल येत असतो.
हां
गेलो देवाचा, राहिलो त्याचा, पण देवाला नाही सोडायचं.
हां हां. पहिल्या वर्षी कसा होता अनुभव? पहिल्या वर्षी जेव्हा तुम्ही वारीला आले तेव्हा कसं अडचण आहे?
फार बळत होतो पहिल्या वर्षी.
हां
गावातली सोबती होती, राहता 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 आता मी एकटा जातो.
हां हां. पहिल्या वर्षी मग काय अडचणी आलत्या का नाही?
अडचण काहीच नाही, पर पांडुरंग आपल्याला काहीच आठवलं नाही अजून,
हां,
काहीच नाही अजून नाही.
पांडुरंग सगळं बघतंय.
पांडुरंग सगळं बघतोय.
Bank of Maharashtra, Bank of Maharashtra.
अलंकापुरात अलंकापुरासी पांडुरंग गेले, अलंकापुरासी पांडुरंग गेले, समाधिस्थ झाले ज्ञानदेव, समाधिस्थ झाले ज्ञानदेव, उर कोणी सोहळा संगे संत मेळा, उर कोणी सोहळा संगे संत मेळा, विठोबा राहिला आळंदीत, विठोबा राहिला आळंदीत, उर कोणी सोहळा संगे संत मेळा, उर कोणी सोहळा संगे संत मेळा.
हे भजन कोणी शिकवलं तुम्हाला?
देवानच.
हां.
पाहे चक्रपाणी नामा डोळा काणी, पाये चक्रपाणी नामा डोळा काणी, कंठ तोंडा तोनी आला असे, कंठ तोंडा तोनी आला असे, उर कोणी सोहळा संगी संत मेळा, उर कोणी सोहळा चक संत मेळा.
पुंडलिक
कौरद्या टोल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान अशा प्रकारे आपण पाहतो की जगातील सर्वात मोठा पायवारी सोहळा म्हणजे हा आषाढीचा सोहळा आहे आणि या सोहळ्यामध्ये लहान मोठे, महिला, पुरुष तसेच दिव्यांग सर्वजण सहभागी झालेले आहेत. हे वारकरी भाविक म्हणतात की त्यांची काळजी ही विठ्ठलाला आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, बरड.